ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. दिनेश लक्ष्मण सोनवणे यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. संगमनेर, युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात कोपरगाव येथील श्री दिनेश लक्ष्मण सोनवणे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. ते शिवशंकर विद्या मंदिर, रवंदे येथे कार्यरत असून त्यांनी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. सदर पुरस्काराचे वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचे वाच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण होणार आहे. श्री दिनेश लक्ष्मण सोनवणे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.